आहोत प्रतापगडावर आणि अ, आज शिवप्रताप दिन आहे आणि आपण पाहू शकतो ह्याच प्रतापगडावरती जो ध्वजबुरुज आहे त्या ध्वजबुरुजावरती साधा झेंडा देखील बदललेला नाहीये. इकडं प्रतापगडाच्या भवानी मंदिराकडे आपण पाहू शकतो, दरवर्षी इथं मोठ्या प्रमाणात अ, रोषणाई केली जाते, रंगरंगोटी केली जाते, वाढलेली झाडं काढलेली जा काढली जातात, सुशोभीकरण केलं जातं किल्ल्याचं. परंतु ह्या वर्षी कोणत्याही प्रकारचं सुशोभीकरण शासनाकडून झालेलं नाहीये. आणि महत्त्वाचं म्हणजे ध्वजबुरुजावरचा जुना ध्वज काढून नवीन ध्वज सुद्धा बसवलेला नाहीये.
त्याशी अफजल खान आणि सय्यद बंडाच्या दडक्या थड थडक्याभोवती जे अतिक्रमण झालं होतं ते अतिक्रमण काढण्यासाठी आम्हाला एकवीस वर्ष लढा द्यावा लागला.
शाहीर विक्रम यादव
दहा नोव्हेंबर दोन हजार बावीसला राज्यातल्या महायुतीच्या सरकारनं या बेकायदेशीर अफजल खानच्या दर्जावर बुलडोजर फिरवला आणि तो दर्गा जमीनदोस्त केला.
यांचा शाहिरी सोहळा या ठिकाणी होणार आहे. त्याला नाव म्हटल्यावर मी थोडं थांबलो होतो, मग नंतर कोणते शब्द बघतोय माझ्या, काय हरकत नाही.
आणि त्यानंतर जो शिवप्रताप दिन प्रता प्रतापगडावर झाला त्या शिवप्रताप दिनाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि पर्यटन मंत्री मंगल प्रभात लोढा आले होते.
आता आपला कार्यक्रम सुरू झाला आहे, त्यामुळे आपल्या कलाकारांसाठी एकदा जोरदार टाळी वाजवून स्वागत करूया.
त्यांच्याकडे आम्ही मागणी केली, भविष्यात पुन्हा त्याचं उदात्तीकरण व्हायचं नसेल तर त्या ठिकाणी अफजल खान वधाचं शिल्प उभा करून हिंदी, इंग्लिश, मराठीमध्ये इतिहास लिहावा आणि त्या परिसराचं नामकरण शिवप्रताप भूमी करावं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. वा. करायचं असेल तर मावळ्यांसारखं धाडस हवं आणि आपल्या संसारापुरता जर सुराज्य तयार करायचं असेल तर आपल्या शिवबासारखं काळीज हवं, आपल्या शिवबासारखं काळीज हवं.
तातडीनं दखल घेतली आणि मंगल प्रभात लोढांनी त्याच्या निविदा काढल्या. अफजल खान वधाचा पुतळा तयार झालेला आहे, चौथऱ्याचं काम सुरू आहे. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला शिवप्रताप शिवजयंती आहे.
जाधेवाडी तळा तालुका बाई यांच्या वतीने या ठिकाणी सोहळा आपण होतोय.
त्या दिवशी त्या अफजल खान वधाचा पुतळा त्या ठिकाणी उभा करा अशी मागणी शिवप्रताप भूमी मुक्ती आंदोलन आणि हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं करतोय.
हा वीरश्री या ठिकाणी बराच दोन तास आपण निर्माण केला.
परंतु त्यानंतर एक घडलेली अत्यंत संतापजनक घटना, त्याच्यापासून काही अंतरावर पुन्हा एक अतिक्रमण तयार झालेलं आहे.
अशाच कलाकारांमुळे या ठिकाणी या कार्यक्रमाची रंगत वाढली आणि आदरणीय सरांना माझी विनंती, अतिविलंब न करता आपण सादरीकरणाला सुरुवात करावी.
ते अतिक्रमण सुद्धा जमीनदोस्त करावं.
हॅलो हॅलो, आजूबाजूला उपस्थित सर्व शिवभक्तांना विनंती आहे की आपण
हा शिवप्रताप दिन तो साजरा होतोय तो आमच्या लढ्यामुळे साजरा होतोय, परंतु यंदाच्या वर्षी तो भगवा ध्वज त्या ठिकाणी बदललेला नाही, रंगरंगोटी केलेली नाही, भगवे झेंडे लावलेले नाहीत, विद्युत रोषणाई केलेली नाही. ज्या अधिकाऱ्यांनी निष्काळजीपणा केला त्या अधिकाऱ्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी करतो आणि सर्व शिवभक्तांना शिवप्रताप दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
आजूबाजूला जे शिवभक्त, विद्यार्थी शिक्षक सर्वांना विनंती आहे की हा कार्यक्रम आपल्यासाठी आहे आणि आपल्या समोर या कार्यक्रमाचं सादरीकरण होणार आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण सभा मंडपात जागा आहे, आपण या ठिकाणी येऊन आपल्या समोर पोवाड्याचं सादरीकरण करताय.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
करण्यात येत आहे. मात्र जो मुख्य बुरुज आहे त्या बुरुजावरचा जो झेंडा आहे तो यंदा नवीन म्हणजे बदलण्यात आलेला नाही. शिवाय विद्युत रोषणाई सुद्धा करण्यात आली नाही. काय कारण आहे त्याचं?
आता जसं सगळ्यांना माहीत आहे, प्रतापगड किल्ल्याच्या मोठ्या रेनोव्हेशनचं काम चाललेलं आहे.
बर.
आता कदाचित पूर्ण राष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये तर ॲटलिस्ट एक मात्र किल्ला आहे जिथे इतकी मोठ्या प्रमाणाने आता पूर्ण रेस्टोरेशनचं काम चाललेलं आहे. आता इथे आता पूर्ण तुमच्या फोर्टचं जे फोर्टिफिकेशन आहे त्याचं काम आहे, बुरुजच्या दुरुस्तीचं काम आहे, पाणीच्या सुविधाचं एक हे आम्हाला सगळ्यांना माहीत आहे की एक लिव्हिंग फोर्ट आहे. लोक इथे पण आता गाव वस्ती आहेत, त्याचा जसं अ, ध्रुवीकरण कसं करायचे, इलेक् विद्युतीकरण कसं करायचे आणि पाणीचा जो सोय होता, हे सगळ्याच्या सोयीचं आता नियोजन केलेलं आहे. त्याच्या योजना जे आहेत आता इन प्रोग्रेस आहे, ते विदिन म्हणजे एक वर्ष एक दीड वर्षाच्या कालावधीमध्ये पूर्ण होतील. तोपर्यंत थोडासा आम्हाला एक कष्ट भोगावं लागेल, पण आम्ही तात्पुरती सोयीचं नियोजन केलेलं आहे.
अ, जे नेते आहेत त्यांना काही निमंत्रण वगैरे यंदा दिलं नव्हतं का?
आता सगळेजण तिकडे बिझी आहेत, अ, पण अ, नियंत्रण निमंत्रण सगळ्यांना दिला होता, ठीक आहे.
त्यांचे आजी माजी सुद्धा आहेत ना इथे जिल्ह्यामध्ये?
पण आता हे दरवर्षी हे जो कार्यक्रम आहे ते प्रशासनातर्फे कार्यक्रम आहे, अ, शिवप्रताप दिन, तसेच शिवजयंती पण असतं, ते पण जिल्हा परिषदेच्या वतीने साजरा केले जातात.
अच्छा.
पण अ, हे असं निमंत्रणमध्ये तुम्ही जाऊ नका. आजच्या दिन साजरा करणं मोठा जास्त महत्त्वाचं आहे. आम्ही सगळेजण इथे उपस्थित आहोत. जिल्हा पूर्ण प्रशासनाच्या वतीनं, पूर्ण श- सातारा रा- जिल्ह्याच्या वतीने आम्ही सगळेजण इथे उपस्थित आहोत आणि चांगल्या पद्धतीने जे- हे दिन आजचा दिवस आपण साजरा करणार आहोत.